आज सकाळपासून खूप सारे घाईगडबडीत कामं केले मी, कारण की आज जायचं होतं मला बँकेत. आता बँकेत गेल्यानंतर खूप सारा उशीर होईल हे मला माहिती होतं, म्हणून परीसाठी बरोबर खाऊसुद्धा घेतलेला होता आणि घरीसुद्धा तिला खाऊ घातलेला होता. आमचासुद्धा नाश्ता झाला होता. घरातले सर्व कामं आवरून झाले होते. शेवटचं काम म्हणजे परीची आंघोळ. आंघोळ वगैरे झाली, तिचे केस सुकवायला थोडासा वेळ घेतला आणि त्यानंतर आहे ना तयारी वगैरे करून लगेच आम्ही निघालो बँकेमध्ये. आता बँकेमध्ये पोहोचलो आणि आमचं पटकन काम झालं, म्हणजे खूप लवकर काम झालं. असं पहिल्यांदा असं झालं की आमचं बँकेचं काम इतक्या लवकर झालं, नाहीतर परीला खूप कंटाळा येतो तिथं बसून बसून रडते ती. आता बँकेचं काम झालं, त्यानंतर परीचा फेवरेट ज्यूस आहे ना तोच तिथं आम्ही प्यायला गेलो होतो. सर्वांनी ज्यूस घेतला. त्यानंतर घरी येत होतो, रस्त्याने खूप सारे खेळण्याचे शॉप होते. त्या शॉपमध्ये परीसाठी मी युनिकॉर्न घेतला. आता परीसाठी काहीतरी घेतलं म्हटल्यानंतर मला लगेच माझ्या भाच्याची आठवण झाली आणि त्याच्यासाठी सुद्धा एक एकदम अशी क्यूटशी गाडी घेतली होती. त्याला छोटीशी डिक्की होती, इथं व्हिडिओमध्ये पण दिसत असेल. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ होता. सकाळी उठल्यानंतर परी आहे ना धावत हॉलमध्ये गेली तिचा युनिकॉर्न बघण्यासाठी. तिला युनिकॉर्न खूप आवडला. तिच्या सगळ्या खेळणीमधलं फेवरेट खेळणी म्हणजे हे युनिकॉर्न. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. बाय.